दोन हजार चोवीस रथसप्तमी. ह्यावेळेस रथसप्तमी कधी आहे, पूजा विधी, सूर्यदेवांचे मंत्र आणि शुभमुहूर्त आणि पूजा कशी करायची याविषयीची माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या तिथीला रथसप्तमी असे म्हणतात. सूर्यनारायणाचे व्रत असते ते माघ अमावस्यापासून ह्या व्रताला सुरुवात होते. पूर्वीच्या बायका ह्या व्रताचं पालन मोठ्या संख्येनं करत होत्या. तर रथसप्तमीला सूर्यनारायणाचे उपवास धरले जायचे. माघ म्हणजे प्रतिपदेपासून ते सप्तमीपर्यंत हे उपवास केले जायचे. सूर्यदेवाला पहाटे म्हणजे सूर्य उगवताना त्यांना अग्र देऊन त्यांना त्यांची पूजा करून त्यांना गोडाधोडाचा निर नैवेद्य केला जायचा. आणि अशा प्रकारे हे सात दिवस व्रत पूर्वीच्या स्त्रिया मोठ्या आनंदाने करत होत्या. पण आता ह्या बिल्डिंग संस्कृतीमुळे सूर्यदेवाचं दर्शन होणेच दुर्मिळ झाल्यामुळे आपल्याला ते फार अवघड होऊन बसलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपण सूर्यनारायणाची पूजा कशी करायची याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. माझे तुम्ही गेल्या वर्षीचे सप्तमीचे रथसप्तमीचे व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. या दिवसाला सूर्यजयंती असेही म्हणतात. म्हणजे रथसप्तमीच्या दिवशीच सूर्य जयंती किंवा जन्मोत्सव सुद्धा साजरा केला जातो. रथसप्तमीला अचला सप्तमी असे सुद्धा म्हणतात. या दिवशी सूर्यदेवांची विशेष पूजा केली जाते. धर्मशास्त्रानुसार सूर्यदेवाची उपासना केल्याने आयुर्मान, आरोग्य आणि संपत्ती वाढते. म्हणून रथसप्तमीला आपण हे पूजा करणे महत्त्वाचे आहे. रथसप्तमी तिथी पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी ही पंधरा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजून बारा मिनिटांनी सुरू होत आहे आणि ती शुक्रवारी सोळा डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी समाप्त होत आहे. मात्र उदय तिथी शुक्रवार सोळा फेब्रुवारी रोजी असल्याने त्याच दिवशी रथसप्तमी साजरी करायची आहे. म्हणजे आपण सोळा तारखेला सोळा फेब्रुवारी रोजी शुक्रवारी आपण रथसप्तमी ही साजरी करायची आहे. रथसप्तमीला एक वैशिष्ट्य अजून एक असतं, सूर्य सूर्योदयाचंच आपण पूजन करायचं आहे. मात्र ज्यांनी ज्यांनी ज्या स्त्रियांनी संक्रांतीला ओवसायला जमलं नाही, ज्यांना ज्यांना अडचणी आल्या त्या स्त्रियांनी संक्रांतीचं जे आपण देवांना ओवसलेलं असतं, जी आपण पूजा केलेली असती, सौभाग्याची आपण पूजा केलेली असती, ती पूजा आपण ही रथसप्तमीला करायची आहे. ज्यांची संक्रांतीला चुकली त्यांनी रथसप्तमीला करायची आहे. तर अशा प्रकारे ह्या रथसप्तमीचं अजून एक महत्त्व आहे. रथसप्तमीला ब्रह्मयोग आणि भरणी नक्षत्रात ही रथसप्तमी आलेली आहे. यंदा रथसप्तमी ही भरणी नक्षत्रात आलेली आहे आणि ब्रह्ममुहूर्त सुपारी ब्रह्ममुहूर्त दुपारी तीन वाजून अठरा मिनिटापासून आहे आणि त्यानंतर इंद्रयोग सुरू होत आहे. या दिवशी भरणी नक्षत्र सकाळपासून आठ वाजून सत्तेचाळीस मिनिटापासून भरणी नक्षत्र आहे आणि त्यानंतर कृतिका नक्षत्र आहे. रथसप्तमीचे जे महत्त्व आहे ते धार्मिक मान्यतानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी सूर्यदेवाने आपल्या रथावर आरूढ होऊन जगाला प्रकाशमान करण्याला सुरुवात केली. या कारणास्तव रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेव म्हणजे सूर्यदेवांची जयंती, त्याचबरोबर जन्मोत्सव सुद्धा साजरा केला जातो. रथसप्तमीला आपण कोणत्या मंत्रांचं आपण पठण करायचं आहे? तर सगळ्यात महत्त्वाचे जे मंत्र आहेत त्यामध्ये रथसप्तमीचा ओम भास्कराय विद्मही दिवाकराय धीमहि तन्नो सूर्याय प्रचोदयात हा गायत्री मंत्र जो आहे तो आपण शक्यतो त्याचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर सूर्याचा ओम राम रीम रोम सा सूर्याय नमः हा मंत्र आहे, याचं सुद्धा आपण पठण केलं तरी चालेल. आणि त्याचबरोबर ओम घृणी सूर्याय नमः हा एक मंत्र आहे. तर तुम्हाला जे शक्य होईल ते मंत्र आपण म्हणायचे आहेत. त्याचबरोबर ओम भास्कराय पुत्रदेही महातेजसे धीमही तन्नो सूर्याय प्रचोदयात, ओम राम ह्रीम सूर्याय सहस्त्रकिरणाय मनोवांछित फल देही देही स्वाहा, किंवा ओम ह्रीम घृणी सूर्याय आदित्य आदित्य क्लीम ओम असे सुद्धा मंत्र आहेत. मी तुम्हाला हे स्क्रीनवर सगळे मंत्र दाखवणार आहे. तर त्यामुळं ह्या मंत्राचं आपण पठण करायचं आहे. हे मंत्र त्यातल्या त्यात तुम्ही सूर्यदेवाला आग्रह देताना, रोज सूर्यदेवाला आग्रह देताना आपण ओम भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्याय प्रचोदयात हा आपला मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर ओम घृणी सूर्याय नमः हाही मंत्र म्हणायचा आहे. ओ आणि ओम राम ह्रीम रोम सा सूर्याय नमः हे तीन मंत्र आपण सूर्याला अग्र देताना म्हणायचे आहेत. सूर्याला अग्र कसा द्यायचा आणि सूर्याला हे मंत्र म्हणताना काय क्रिया करायची, ते आंघोळनंतर कशी करायची, याविषयीची माहिती मी तुम्हाला माझ्या सूर्यपूजन या व्हिडिओमध्ये देणार आहे किंवा सूर्याला अग्र कसा द्यायचा या व्हिडिओमध्ये मी ती पूर्ण माहिती देणार आहे. तर तो तुम्ही व्हिडिओ अवश्य पहा. तर अशा प्रकारे आपण सूर्यदेवांची पूजा करायची आहे. तर आता ज्यांना सूर्यदेवांचं दर्शन होत नाही, ज्यांच्या बिल्डिंगमधून किंवा आता या फ्लॅट संस्कृतीमध्ये तुम्हाला ज्यांना सूर्य दिसत नाही त्यांनी पूजा कशी करायची? तर आपण काय करायचं आहे, पाट घ्यायचा. पाटावर आपण आपल्याकडे भस्म असेल तर भस्मानं किंवा रांगोळीनं आपण सूर्यदेवांची प्रतिमा काढायची. सूर्यदेवांची प्रतिमा काढा. सूर्यदेवाची प्रतिमा काढून त्यावर आपण थोडंसं पाणी प्रोक्षण करायचं आहे. त्यानंतर पंचामृत प्रोक्षण करा. नंतर पुन्हा शुद्धोदक पा पाणी आपण जल शुद्धोदक पाणी आपण प्रोक्षण करून मग आपण त्यांची हळदी कुंकू, स्त्रिया असतील तर हळदी कुंकू लावा. पुरुषांनी त्यांना भस्म किंवा अष्टगंध लावला तरी चालेल. तर अशा प्रकारे आपण पूजन करायचं आहे. त्यांना फुलं व्हायचे, फुलं वाहून त्यांची आरती करायची आहे. आरती करून आपण त्यांना शिऱ्याचा प्रसाद, गोडाचा प्रसाद आपण दाखवायचा आहे. त्याचबरोबर जे पंचामृत आपण तयार केले त्या पंचामृताचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा किंवा दूध सुद्धा आपण त्यांना व्हायचं आहे. काही ठिकाणी दूध हे उतू जाऊन देतात, म्हणजे थोडंसं छोटं गाडगं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दूध टाकून त्याला अग्नी द्यायचा आहे आणि त्या अग्नीच्या म्हणजे अग्नीवर ते ठेवून गाडग्यातील जे दूध आहे ते उतू घालवायचं. ते कोणत्या दिशेला उतू गेलं की चांगलं असतं वाईट असतं हे पूर्वीचे लोक म्हणायचे. तर पूर्वेकडे जर दूध गेलं तर आपल्याला सूर्यमान सूर्यनारायणांना आपला ह्या जो पूजेचा आपण जी केलेली पूजा आहे ती सूर्यनारायणांना अर्पण झालेली आहे असं मानलं जायचं. त्याचं शुभफल आपल्याला मिळेल असं पूर्वी ठरवलं जायचं. तर ते काही ग्रामीण भागामध्ये अजून सुद्धा त्या पद्धतीची पूजा केली जाते. अशा प्रकारे आपण सूर्यनारायणाची पूजा करायची आहे आणि सूर्यदेवतांना आपण प्रसन्न करायचं आहे. सूर्यदेव आपणाला देवांना देवांच्यापैकी दिसणारे आपल्याला देव फक्त सूर्यदेव आहेत आणि त्यांचं आपण हे आपल्याला जे प्रकाश देत असतात, आपल्याला जी ऊर्जा देत असतात, त्या निमित्तानं आपण त्यांचं जे ऋण आहे ते आपण ऋणा ऋण म्हणजे आपण फेडण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणून आपण सूर्यदेवांची पूजा ही करायची आहे. अगदी रथसप्तमीलाच पूजा करावी असं काही नाही. आपण रोज जरी सूर्यदेवांची पूजा केली, रोज जरी सूर्यदेवांना अर्घ्य दिला तरी सुद्धा फार उत्तम आहे. पण ज्यांना जे शक्य नाही त्यांनी रथसप्तमीला नदीमध्ये स्नान करून जर तुम्ही सूर्यदेवाला अर्घ्य दिला तर उत्तमच. तर त्या त्यामध्ये अजून विशेष म्हणजे ज्या मोठ्या आपल्या नद्या आहेत, सप्तनद्या आहेत, गंगा, यमुना, गोदावरी, नर्मदा, सिंधू, कावेरी, सरस्वती अशा ज्या आपल्या मोठ्या नद्या आहेत त्यांच्यामध्ये किंवा कृष्णा, कोयना, वेण्णा, आपल्याकडे ज्या गोदावरी, भीमा, ज्या काही आपल्या पश्चिम महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील नद्या आहेत किंवा तुमच्याकडे कोणतीही नदी असू द्या, तिचं पाणी आपण हे सूर्यदेवांना अर्घ्य म्हणून द्यायचं आहे, अर्घ्य त्यांना अर्पण करायचं आहे आणि सूर्यदेवाची यथासांग पूजा करायची आहे आणि त्यांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि अशा प्रकारे आपण सूर्यदेवांना प्रसन्न करून घ्या. ओम भास्कराय नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.